हॅलो गाईज, कसे आहात सगळेजण? तर मस्त असाल, मजेत असाल, असेच मस्त मजेत राहावा. तर मी आत्ता चालली आहे दक्षच्या स्कूलमध्ये. फर्स्ट मी हर्षला स्कूलला सोडणार आहे आणि मग तिथून त्याला सोडून मी दक्षच्या स्कूलमध्ये चालली आहे, कारण त्याच्या स्कूलमध्ये आहे आज PPT meeting, म्हणजे मीटिंग ठेवली आहे आज आणि त्यासाठी मी चालली आहे. तर दाखवते मी तुम्हाला पुढे दक्षने कसं पेपर सॉल्व केलेत वगैरे, किती मस्ती करतोय स्कूलमध्ये वगैरे आणि ऑल. त्याचे रिॲक्शन आता बघू शकता. तर म्हणते मम्मा मी कमले काय मस्ती नाही करत, टीचर गुडच सांगणार वगैरे. तर दाखवते मी तुम्हाला टीचर काय सांगतात ते. आणि हर्षूला मी सोडणार, त्यानंतर दक्षला घेऊन येणार मी स्कूलमधनं, लगेच त्याला पण घेणार. 1:30 वाजेपर्यंत तो सुटतोच. सो चलो कंटिन्यू करो. से हाय बाय गाय. दक्षचा क्लासरूम आहे गाईज. ते बघ कसे बघते.
तुम्ही एक ना ब्लॉग टाकलेला तो खूप मला आवडला.
कुठला वाला? प्रँकचा. सगळ्यांनाच आवडला तो ब्लॉग. प्रँकचे ब्लॉग बघायला आवडतील का तुला? तुझ्यावरती करते आता एकदा. <laughs> फर्स्ट महिना. Hi Arnav, say hi fast. दक्षचा friend आहे गाईज हा अर्णव, खूप गुणी बाळ आहे ते. <laughs> अर्णव हाय कर पटकन, मग सगळे म्हणतील यार अर्णव बोलतच नाही वाटतं. तो दक्ष ब्लॉग. गाईज, हर्षूला मी आज फर्स्ट टाइम लवकर घेतलेला आहे. नेहमी मम्मा लेट घेते. हॅपी का? से हास ना मग. हा ना. तर गाईज, आता मी हर्षूला पण घेतलंय आणि दक्षूला पण स्कूलमधनं आणलंय. टीचर काय बोलले तो रिव्ह्यू मी तुम्हाला नंतर सांगते. आता आम्ही जातो कोल्ड कॉफी प्यायला, कारण दक्षूला खूप भूक लागली आहे आणि तहान पण लागली आहे. सो पिल्लूला घेऊन म्हटलं की दोघांना घेऊन जावं असं आहे ना बेबी?
हा, मला फ्रेंच फ्राईज खायचे.
फ्रेंच फ्राईज खायचे नाही मिळणार. बरं चलो गाईज, आता आम्ही कोल्ड कॉफीला जातो, कॅफेमध्ये तुम्हाला भेटतो. Bye bye, continue. बोल काय दाखवून नीट. तर गाईज, इकडे हर्षूला भेटलेला आहे स्टार.
आम्ही टीचरनी.
आम्ही टीचरने दिलाय कशाबद्दल? हा?
थोडंसं रॉंग लिहिलं.
थोडंसं रॉंग लिहिलं म्हणून दिलाय. रॉंग लिहिलं म्हणून की गुड लिहिलं म्हणून दिलाय?
नाही, थोडंसं रॉंग लिहिलं असं.
म्हणून स्टार दिला का? अरे काय तुझी आमेना टीचर रॉंग दिल्यावर स्टार देते का? हो का? का गुड केलं म्हणून स्टार दिला?
नाही.
गुड नाही केलं का तू?
रॉंग.
काय रॉंग केलं तू?
रॉंग केलं.
काय रॉंग केलं?
रॉंग केलं.
रॉंग केलं म्हणून स्टार दिला का?
एकच रॉंग केलं.
एकच रॉंग केलं म्हणून स्टार दिला. अच्छा अच्छा, बाकी सगळं गुड केलं, एकच रॉंग केलं का? अच्छा, व्हेरी गुड.
गाईज, शेट लोकांना मी घेऊन आले आहे इकडे कॅफेला.
मम्मा. मम्मा.
त्यांची इच्छा आहे, त्यांनी काहीतरी खायला घे मम्मा.
मम्मा.
खूप आफ्टर लॉंग टाइम मी त्यांना घेऊन आली आहे. सो बघू आम्ही काय खातो. दाखव ना नीट गाईजला. गाईज, हर्षूचा pizza, he love pizza too much. त्याने ऑर्डर केलाय पिझ्झा आज त्याच्यासाठी. खास बघू किती खातोय आणि किती नाही ते. खा, चल सुरुवात कर. थांब, गरम आहे. हो, खूप खूप गरम आहे. थोडंसं थंड होऊ दे, थांब.
मम्मा, पिझ्झा में ज्यादा तो भूल भुलैया होती है.
घ्या. हं? मी सॉस टाकलाय तुम्हाला.
गरम है. नाही.
काय म्हटलं होता?
तू दक्ष.
ए, काय काय बोलला होता?
मम्मा, फ्रेंच फ्राईज दाखव ना.
तू काय बोलला होता? होय?
ए, कॉफी बनवली. मम्मा, कॉफी, कॉफी.
तू बोलला ना मला कॉफी नको. हा.
मग ते माझे दोन दोन माझे.
हो, ठीक आहे. दोन दोन तुझे. हा, व्हेरी गुड.
तुझं काय झालं खायला? तुझं काय खायचं का?
असं पकडायचं बेटा.
असं नाही, असं असे पकडतो.
पोट भरून खा, हळूहळू खा. अरे, काय झालंय? बरं झालं तू पिझ्झा मागवला.
चला.
आम्हाला आवडलं, भूक लागली होती ना. Thank you. हा, पैसे पे करशील ना? का मी काय कॅशर आहे का तुझी? बोल बोल ना मम्मा, thank you.
Thank you mamma, Tu pizza मागवला.
Harshu, Harshu, काय बोलला तू?
वाले देना thank you.
काय?
पिझ्झा आणि फ्रेंच फ्राईज देना thank you.
मला thank you बोलतो का? Welcome. माझ्या चाइल्डसाठी काय पण, पण गोड राहायचं. काय राहणार ना गोड? कशी वाटली ट्रीट गाईज?
शांती.
काय काय मागवलं होतं गाईजनी?
Pizza, cold coffee आणि
हां, अच्छा, मग मला thank
pizza, cold coffee, pizza आणि कोल्ड कॉफी आणि फ्रेंच फ्राईज.
हां, सो मग मला thank you नाही का?
Thank you म्हणलं ना तिथं.
तिथे म्हटलं का? पण परत एकदा म्हण ना.
मम्मा.
Welcome दक्ष. आता कोण म्हणायचं राहिले मला thank you?
मी म्हणलं ना तिथं.
तू म्हटला का तिथे? मग परत एकदा म्हण की मम्माला, प्लीज.
नाही म्हणणार ना.
प्लीज एकदा.
नाही म्हणणार.
परत एकदा.
नाही म्हणणार.
मग उद्या नाही आणणार?
काय?
परत कोल्ड कॉफीला?
Thank you.
Thank you mamma, welcome my guy. चलो अभी चलते हैं घर से, बाय बाय, कंटिन्यू करो. हॅलो गाईज, तर हा सेकंड डे. काल मला ब्लॉग शूट करता नाही आला, त्यामुळे सेकंड डेचं सांगते की टीचरचा रिव्ह्यू द्यायचा राहिलं होतं की टीचर काय बोलला ते. टीचर असं म्हटलं की दक्ष अभ्यास वगैरे व्यवस्थित करतो, पण मस्ती खूप करतो आणि त्याच्यासोबत जे फ्रेंड होते ना त्याचे, सो त्यांच्याबद्दल पण तेच सांगितलं की मस्ती करतात खूप सारी, तर मस्ती नाही केली पाहिजे एवढी जास्त करून आणि खूप म्हणजे खूप प्रचंड प्रमाणात मस्ती चालू असते. सो बाकी काही नाही, ऑल गुड आहे. सर त्याला सांगितलं मी दक्षला की दक्ष, तू मस्ती करणार नाही आहे, प्रॉमिस कर. आणि त्याने स्वतः मला गाडीवर येताना प्रॉमिस केलं की मम्मा, नेक्स्ट टाईम मी मस्ती करणार नाही आहे, की तुला प्रॉमिस करतो की मी नेक्स्ट टाईम तुला A+ करून देईल. आत्ता त्याला A grade भेटली आहे आणि तो दोनदा अबसेंट पण होता पेपरला, because तो आजारी होता, त्यामुळे त्याच्या तरीसुद्धा त्याला A grade भेटली आणि म्हणजे दोन पेपरला तो अबसेंट होता, त्यामुळे फर्स्ट टर्ममध्ये त्याला A grade भेटली आहे. सो छानपैकी असं तो करेल वर्क. तर मला असं वाटतं की त्याच्या एजनुसार तो खूप चांगलं करतो आहे. सो मी जास्त त्याला फोर्स अभ्यासामध्ये वगैरे करत नाही, जसं चालेल तसं चालेल, कारण की इतकाही फोर्स लहान मुलांना करू नये असं मला वाटतं. पण त्याच्या बुद्धीच्या लेवलने तो खरंच खूप चांगलं करतो आहे, फर्स्ट स्टँडर्डच्या लेवलने. सो ठीक आहे, असं होता आमचा दिवस. सो अशा प्रकारे अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की अन्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. बाय बाय. बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you guys, keep watching. असेच असे ब्लॉग बघत राहा आणि नक्की कमेंट करा कोणाला माझे ब्लॉग आवडत असतील किंवा सेकंड ब्लॉग काय टाकू, कुठला टाकू वगैरे ते मला नक्की सांगा. Bye bye.